नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा आज आपण पाहत आहोत लाईव्हमध्ये सर्वप्रथम सर्वांचं सहर्ष स्वागत आहे g ganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत गणिताचं तिसरं प्रकरण आहे, इयत्ता दहावी विषय mathematics part two circle प्रकरण आहे. यामध्ये खरं तर आपल्या खूप साऱ्या बेसिक गोष्टी आहेत या आपल्या शिकणार आहोत. याच्यामध्ये आपल्या पाहणार आहोत एक दोन तीन बिंदूतून जाणारे वर्तुळ, स्पर्श वर्तुळ म्हणजे काय, अंतर्लिखित कोन, अंतर्खंडित कंस म्हणजे काय, स्पर्शिका छेदिका कोणाचे प्रमेय. जॉईन झालेत का? सुरुवात करूयात का? जे कोणी जॉईन झाले नसतील ते व्हिडिओची लिंक सर्वांना शेअर करा, मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा नक्की होणार आहे. वन शॉटमध्ये आपण या व्हिडिओचं बेसिक थोडेसे थेरम मी सांगणार आहे आणि एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी काही ट्रिक्स देणार आहे की तुम्हाला यामध्ये पाचपैकी पाच गुण मिळालेच पाहिजेत, अशी आपण एक ट्रिक्स घेऊन आलेलो आहोत. यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचवा. चला तर मग वृत्तछेदिका, स्पर्शिका, वर्तुळ कंस, चक्रीय चौकोन आणि जीवांचे छेदनाचे प्रमेय. ओके, तर पहा तुम्ही जॉईन झाला असेल तर मला हाय म्हणून कमेंट्समध्ये टाका, म्हणजे मला कळेल की तुम्ही जॉईन झालायत की नाही झालायत, कारण मला इथे दिसत नाही तुमचे नाव वगैरे. जॉईन झाला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, जरूर करा. तर चला हे पहा, आपण पाहत आहोत या ठिकाणी एकरूप वर्तुळे. आता पहा वर्तुळाचे काही प्रकार आहेत, किती प्रकार आहेत हे आपण पाहूया. प्रकार समजले तुम्हाला पुढे जाता येईल, अन्यथा साधारण जाता येणार. एकरूप म्हणजे काय, दोन्हीही समान आहेत, दोन्हीची रॅडियस सेम आहे. म्हणजे याची रेडियस जर तीन सेंटीमीटर असेल तर याही सर्कलची रॅडियस म्हणजे वर्तुळाची रॅडियस किती असणार आहे, तीन सेंटीमीटर असणार आहे. याला आपण बोलतो एकरूप वर्तुळे. ओके, सिमिलर, दोन्ही सेम आहेत. दुसरा काय आहे पहा, समकेंद्री. सम म्हणजे काय, समान, आणि केंद्री म्हणजे काय, एकच केंद्रक असणारं वर्तुळ. म्हणजे हा एक circle तुम्हाला आतमध्ये दिसत आहे, बाहेरच्या बाजूने एक वर्तुळ दिसत आहे. हे दोन्हीही circle एकाच केंद्रबिंदूतून काढले गेले आहेत. म्हणजे कर्कटकमध्ये समजा दोन सेंटीमीटर अंतर घेतलं आणि छोटा वर्तुळ काढला, त्यानंतर त्याच्या दुप्पट केला, आपण चार सेंटीमीटर अंतर घेतलं आणि चार सेंटीमीटर रॅडियसचा हा बाहेरचं वर्तुळ आपण काढून घेतलेला आहे. जर तुम्ही जॉईन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, म्हणजे मला कळेल. लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जरा जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा, म्हणजे काय होईल, त्यांना याचा फायदा होईल. आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन वर्तुळ या प्रकरणातील मी अशी काही ट्रिक्स सांगणार आहे की तुम्हाला याचा फायदा नक्कीच होणार आहे. पाचपैकी पाच गुण तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा, म्हणजे तुम्हाला याचा फायदा होणार आहे.
पहा, आता आपली युनिट टेस्ट प्रथम सत्र परीक्षा नुकतीच झालेली आहे. असं समजा दिवाळीची सुट्टी आहे, परंतु इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना सुट्टी घेऊन चालणार नाही आहे. एका एका टॉपिकचा जो टॉपिक तुम्हाला कठीण वाटतो त्या टॉपिकचा आपण लाईव्ह लेसन घेऊया किंवा एक एक लेक्चर घेऊया, जेणेकरून तुम्हाला गणितामध्ये out of forty out of forty marks कसे मिळतील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जा नक्की पहा आणि शेअर करा, लिंक पटापट शेअर करा, म्हणजे आपण व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. ॲक्च्युली मी पुढे चालली होती, परंतु मुलं जॉईन होतात आहे. पटापट जॉईन व्हा, मला हाय करा, कमेंट्स करा आणि पुढे पुढे चालत राहा. कमेंट्स चालू आहेत का? मला कळत नाही आहे तुमच्या कमेंट्स सर्वांना. ओके, आवाज येतोय सर्वांना? चला तर मग पहा, यामध्ये आपण पाहणार आहोत वर्तुळ. यामध्ये पाहूयात, पुढे चालूया आपण. लिंक शेअर करा. एक वर्तुळ आपण आता परत मी थोडंसं रिपीट करते. एक वर्तुळ म्हणजे काय, दोन्ही वर्तुळाची रेडियस सेम असेल, दोन्हीमध्ये इक्वल डिस्टन्स असेल तर त्याला आपण एकरूप वर्तुळ असं म्हणतो. समजा यामध्ये सेंटर पहा एकच आहे, आपण दोन सेंटीमीटरचं वर्तुळ काढलं आणि चार सेंटीमीटर रेडियस घेऊन वर्तुळ काढलं तर आपण त्याला सम म्हणजे समान केंद्रीय वर्तुळ असं बोलतो. तिसरं काय पहा, छेदणारी वर्तुळे. छेदणारी म्हणजे काय, आपण दोन रेडियस घेतले, याची आहे तीन, याची आहे दोन, परंतु मधलं जे अंतर आहे ते जर कमी असेल तर ते एकमेकाला करस्पॉन्डिंग करतात, इंटरसेक्ट करतात, त्याला आपण काय बोलतो, छेदणारी वर्तुळे. चला आता मी डायरेक्ट थेरम न घेता तुम्हाला मी अशी ट्रिक सांगणार आहे की तुम्हाला याचा फायदा नक्की होणार आहे. नेक्स्ट पेज नंबर सेवन्टी नाईनवरती आपल्याला पाहूया. हे लक्षात ठेवा, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आकृती तीन पॉईंट सत्तर या आकृतीची माहिती आहे. तर यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. पहा, अक्षी जी आकृती आहे तुम्हाला फोर पॉईंट टूमध्ये आपण बॅक साईडला जाऊया, जस्ट टेक अ मिनिट, हे पाहूया. सराव संच तीन पॉईंट पाचमध्ये तुम्हाला ही जी काही गणितं दिली आहेत ती गणितं तुम्ही इझिली काही मिनिटात सोडू शकता आणि यामध्ये तुम्ही आउट ऑफ गुण मिळवू शकता थ्री पॉईंट फायमध्ये. कसे ते पाहूया. तर यासाठी ट्रिक्स काय आहे, अशी आकृती तुमच्यासमोर डोळ्याने दिसली, बाकी काही डोकं लावू नका, तुम्ही काहीही करू नका, फक्त अशी जर आकृती दिसली की जे मध्यभागी काय आहे, एक रेषा आहे आणि या बाजूला जोडलेली आहे, म्हणजेच काय, या बाजूने एक स्पर्शिका गेलेली आहे वर्तुळाच्या आतमधून, बरोबर, आणि एक बाह्य स्पर्शिका, एक आंतरस्पर्शिका आहे. दोन स्पर्शिका अशा जर असतील. दुसरी आकृती अशी आहे पहा, दोन्ही जीवा दोन्ही जीवा वर्तुळाच्या आतमध्ये जेव्हा इंटरसेक्ट होतात एका पॉईंटमध्ये, अशी जेव्हा आकृती असेल तर आपण काय करणार आहोत, तर पहा हा फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला आला की तुम्हाला उत्तर जमलं. याला म्हणतात, या गुणधर्माला जीवा आंतरछेदनाचे प्रमेय असं म्हटलं जातं. दोन जीवा आहेत, ए बी जीवा आणि सी डी ही जीवा आहे. दोन्ही एका ई या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होतात. ते काय होतात, ते इंटरसेक्ट म्हणजे काय, जॉईन होत आहेत, म्हणजे काय होतं ते जॉईन होत आहेत. तर एकाच ई पॉईंटमध्ये ते जॉईन झाल्यामुळे दोन्ही काय झालेत, इंटरसेक्ट झालेत. आता यासाठी फॉर्म्युला काय पाहूया आपण.
यामध्ये पहा, ए ई कुठे आहे? ए ई इकडे आकृतीमध्ये पहा, ॲट ए टाईम दोन्हीमध्ये पहा. A E into E B, पहा लक्षात ठेवा, A E into E B is equal to C E into E D. आता पहा, हेच गणित आपण फोर पॉईंट टूमध्ये पाहूयात, सॉरी थ्री पॉईंट टूमध्ये पाहूयात. Same as it is same. या गणितामध्ये तुम्ही काय करणार आहात पहा, तुम्हाला काय सांगितले, आकृती तीन पॉईंट अठ्ठावन्नमध्ये जीवा एम एन दिलेली आहे आणि आर एस एकमेकींना बिंदू डीमध्ये छेदतात, डीमध्ये ते इंटरसेक्ट करत आहेत. पहिला प्रश्न काय विचारला आहे सर्वात महत्त्वाचं पहा, जर R D is equal to fifteen आणि D S is equal to four असेल तर पहा आर डी कुठे आहे पहा, आर डी किती दिले आहे तुम्हाला, फिफ्टीन सेंटीमीटर दिलेला आहे. ओके, डी एस किती दिले आहे तुम्हाला, फोर सेंटीमीटर दिलेला आहे. एम डी किती दिलेला आहे, हा डी आणि एम किती दिलेला आहे, एट सेंटीमीटर दिलेला आहे. डी एन काढायचं आहे तुम्हाला, बरोबर. हा डी एन जेव्हा तुम्हाला काढायचा असेल त्यासाठी आपला फॉर्म्युला आत्ताचा यूज करा. आपलं काय दिलेलं आहे formula, M D into D आणि एन is equal to, या याच्याच पुढे मी टेक्स्टबुकच करते, रफ पुस बुक आहे म्हणून, आर डी या ठिकाणी आर डी इंटू डी आणि एस, हा फॉर्म्युला इथे लागू झाला. पहा बरोबर आहे का, समजते तुम्हाला सर्वांना? हा फॉर्म्युला फक्त तुम्हाला टाकायचा आहे आणि त्या व्हॅल्यू त्याच्यामध्ये पुटअप करायच्या आहेत. म्हणजेच काय, A E into E B आणि C E into E D. कळलं? म्हणजे तुम्हाला काय होणार आहे, हा तुमचा जो थ्री पॉईंट फोर जो आहे तो तुमचा काय होणार आहे, कव्हर होऊन जाणार आहे. या पाठामध्ये आपण पाहतोय. तर या ठिकाणी काय दिले, एम डी किती दिले आहे तुम्हाला, आठ दिलेला आहे. डी एन काढायचा आहे तुम्हाला, डी एन तुम्हाला फोर दिलेला आहे. त्यानंतर आर किती दिले तुम्हाला, डी एस तुम्हाला, सॉरी डी एस फोर दिले, आर एन नाही दिलेलं तुम्हाला. आर डी किती दिलेला आहे, पंधरा दिलेला आहे, इंटू डी एस किती दिलेला आहे, चार दिलेला आहे. एम डी किती आहे, आठ आहे, इंटू डी एन तुमचा काढायचा असल्यामुळे डी एन आपण ॲज it is ठेवणार आहोत. आता आपण काय करणार आहोत, तिरकस गुणाकार करणार आहोत. दोन संख्या इकडे आठ डिवाइड होणार आहे, डी एन या बाजूला येणार आहे, दोन्हींचा गुणाकार करून घ्या. पंधरा चौक किती येणार आहे, साठ येणार आहे. साठ डिवायडेड बाय आठ करा, आलेलं उत्तर जे असणार आहे तो तुमचा डी एन असणार आहे. पहा अतिशय सोपं प्रकरण आहे, त्यामुळे circal प्रकरणाला घाबरू नका. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचं असतं की circal प्रकरण फार कठीण आहे, circal प्रकरण फार मोठं आहे, आम्हाला समजत नाही वगैरे वगैरे वगैरे, पण असं काही नाही आहे. पहा आता हा झाला आपला पहिला रूल. या रूलला काय बोलतो आपण, गुणधर्माला जीवा अंतर्छेदनाचे प्रमेय असं म्हटलं जातं, बरोबर आहे. हाय शेष सरोज, सविता मधुरे, ओके, हाय हाय हाय, सगळे कसे आहात? हाय हाय, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या ग गणिताच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम आपण हा दुसराच लाईव्ह आहे आपला आणि इयत्ता दहावीचा गणितमधील वर्तुळ प्रकरण चालू आहे. त्यामधील मी तुमचा फक्त बेसिक घेत आहे, स्पर्शिका छेदीखंडाचं प्रमेय आणि थ्री पॉईंट फोर जे आहे ते अतिशय सोपं आहे, ते मी घेत आहे. तुम्हाला कमेंट्स, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईव्हमध्ये सुद्धा तुम्ही सांगू शकता तुम्हाला कुठला टॉपिक कठीण वाटतो किंवा काय असेल तर.
ओके, नेक्स्ट आपण प्रत्येक टॉपिकचं वन शॉटमध्ये आपण एक शॉर्टकटमध्ये घेऊया की ज्या टॉपिकवरती आपला जास्तीत जास्त गुण मिळू शकतात त्या त्या टॉपिकला आपण जास्त वेळ देऊ शकतो. चला नेक्स्ट काय आहे पाहूया आपण. नेक्स्ट सेकंड प्रमेय आहे आपलं. या गुणधर्माला, हा जो गुणधर्म आहे, जी आकृती तुम्हाला दिसत आहे पहा, आकृतीच्या बाहेर आपला एक पॉईंट गेलेला आहे, लक्षात ठेवा. दोन जीवा ज्या आहेत स्पर्शिका वर्तुळातून जाणाऱ्या, त्या वर्तुळाच्या बाहेरच्या बिंदूमध्ये जोडलेल्या आहेत. ही आकृती व्यवस्थित पाहून घ्या. या पद्धतीने जर असेल तर आपण काय करणार आहोत, ए ई पूर्ण A E into E B या दोन्हींचा गुणाकार equal to C E into E D. पहा इतकं सोपं आहे हे, काही करायचं नाही तुम्हाला, फक्त आकृतीचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. फार सोपी गोष्ट आहे. ऑब्झर्वेशन जर तुम्ही केलं तर जॉमेट्रीसारखा सोपा विषय कुठलाही नाही आहे, कारण तुम्हाला इथं तुम्ही मनाने काही करायचं नाही आहे, तुम्हाला फक्त आकृती पाहायची आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता A E into E B आणि C E into E D. तर या गुणधर्मामध्ये तुम्हाला आता अशाच प्रकारचं सेम गणित तुम्हाला थ्री पॉईंट टूमध्ये जर असेल, सॉरी थ्री पॉईंट फोरमध्ये असेल तर तुम्ही कसं सोडणार, थ्री पॉईंट फाय आहे सॉरी, कसं सोडणार पहा. ओके ओके हे पहा कसं सोडवणार आता तुम्ही हे गणित मला सांगा. काय विचारले तुम्हाला आकृती तीन पॉईंट आठमध्ये, सॉरी जर कॅमेरा हल्ला ब्लर झाला तर मला प्लीज सांगा जरा, मी थोडं ॲडजस्ट करते, पहिल्यांदाच आपण लाईव्ह घेतोय, काय असेल ते डाऊट्स क्लिअर करूया आपण, मला सांगा तुम्ही. आकृती तीन पॉईंट ऐंशीमध्ये म्हणजे यामध्ये जर पी क्यू सिक्स पहा, पी आणि क्यू हा जर किती असेल सिक्स असेल, Q R is the ten, Q R कुठे आहे पहा, Q R is the ten असेल, आर एस कुठे आहे, I P S sorry P S किती आहे आठ असेल, तर टी एस किती, आपला टी एस काढायचा, हा काढायचा बरोबर, टी एस काढायचा. मग आपलं फॉर्म्युला काय आहे आपण आत्ताच पाहिला, काय आहे फॉर्म्युला यामध्ये पहा, काय असेल, टी आणि हा पी घेऊया, सॉरी टी आणि हा पी घेऊया पूर्ण, इंटू पी आणि एस is equal to हा काय येणार आहे आर पी येणार, R P into Q P. सर्व ऑलरेडी आपलं दिलेलं आहे संख्या, आपलं काही म्हणणे करायचं नाही आहे. टी पी किती दिले आहे, हा टी आहे समजून घ्या. टी पी किती दिला आहे तुम्हाला एट दिलेला आहे, सॉरी पी एस किती दिला आहे तुम्हाला, टी पी काढायचा आहे बरोबर, तर पी एस किती दिला आहे तुम्हाला आठ दिलेला आहे. आर पी किती दिले आहे तुम्हाला, आर आणि पी हा टेन दिलेला आहे, पूर्ण आर पी दिलेला आहे हा टेन, आणि पी एस किती दिलेला आहे, पी आणि एस आठ दिलेला आहे, ओके पी एस आठ आहे. क्यू पी किती दिला आहे तुम्हाला टेन दिलेला आहे, क्यू आर टेन आहे आणि क्यू पी सिक्स आहे, okay okay sorry sorry six दिले आहे. तर काय करा, दोन्हीचा तिरकस गुणाकार करा, टी पी या बाजूला येणार आहे आणि याला डिवाइड बाय आठ करा. तर अशा पद्धतीने नेक्स्ट कुठला आहे पाहूया आपण आता नेक्स्ट फॉर्म्युला. तर अशा पद्धतीने तुम्ही फक्त फॉर्म्युला जरी पाठांतर केला तरी खूप सोपं. ही आकृती पाहून घ्या समजून. आकृती सेवन पॉईंट नाईनमध्ये तुम्ही पाहू शकता, आकृती तीन पॉईंट ब बहात्तरमध्ये पहा, एक स्पर्शिका आहे, एक टँजंट आहे आणि सिकँट आहे. म्हणजे वर्तुळाच्या अंतर्भागातून जाणारी एक स्पर्शिका आहे आणि बाह्य स्पर्शिका एक आहे. दोन स्पर्शिका जेव्हा अशा असतात, बाहेरची जी स्पर्शिका वर्तुळाला जोडलेली असते आणि आतून एक गेलेली असते, अशा वेळेस तो जो जॉईंट आहे, इंटरसेक्ट बिंदू, म्हणजे दोन्ही छेदिका जोडणारा जो बिंदू आहे त्या बिंदूला आपण ईने दर्शवलं आहे. अशी हीच आकृती जर उलटी अशी असेल तर आपण काय करणार आहोत, यामध्ये कसं दिलंय पहा, दोन्ही जीवा वर्तुळाच्या आतमध्ये आहेत, बरोबर, पण इथं तसं नाही आहे, एक स्पर्शिका बाहेर आणि एक आतमध्ये. अशा वेळेस ई ए कुठे आहे पहा, E A E A into E B या दोन्हींचा काय करायचा, आपला गुणाकार करायचा, is equal to E T square दिलेला आहे. पहा इथे काय दिलं आहे फॉर्म्युला, ई टी आणि स्क्वेअर. या गुणधर्माला स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचे प्रमेय असं म्हणतात. तुम्ही जर अशा पद्धतीने तीन जरी प्रमेय केले तरी तुम्हाला या प्रश्नपत्रिकेमधील आउट ऑफ पाचपैकी पाच गुण मिळणार आहेत, ही मी शंभर टक्के गॅरंटी देते. कारण की हे तीन फॉर्म्युले जर तुम्ही पाठांतर केले, पेज नंबर सेवन्टी नाईन टेक्स्टबुकमधील हे तीन फॉर्म्युले जर पाठांतर केले तर वर्तुळमधील पाच मार्क तुमचे फिक्स आहेत, कुठेही जाणार नाही आहेत. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तर तुम्हाला कसा वाटला हा भाग मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. कोणी अजून काही पाठवले नाही, हे पेपर पाठवा. हां, सतीश सुरशे, कुठला पेपर सर, विद्यार्थ्यांना कुठला पेपर हवा आहे तुम्हाला? तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये. तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा कुठला चॅप्टर घेऊया आणि कुठला टॉपिक तुम्हाला जो कठीण वाटेल त्यावरती आपण एक बेसिक लेक्चर ठेवूया. असं लेक्चर ठेवूया की जेणेकरून तुमचा तो टॉपिक कन्फर्म झाला पाहिजे आणि तुम्हाला त्यामध्ये आउट ऑफ गुण मिळाले पाहिजेत. एकच चॅप्टर एकच वन शॉटमध्ये आपण लाईव्ह असं घेणार आहोत की त्या विषयाचा किंवा त्या धड्याचा तुम्हाला परत विचार करण्याची आवश्यकता नाही. हंड्रेड पर्सेंट गॅरंटीने तो टॉपिक तुमचा कन्फर्म करून घेतला जाईल. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, सी यू. चांगला रिस्पॉन्स दिला, आपला पहिलाच लाईव्ह व्हिडिओ होता, कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपण पुढे घ्यायचा की नाही हेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगायचं. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you, bye.